कराड शहरामधलं हिलिंग हिल सेंटर जे आहे केलेशन थेरपी आणि ओझोन थेरपीचं, तर तो राजेश शिंदे म्हणून जो स्वतःला डॉक्टर म्हणून जो मिरवतो तो मुळात डॉक्टर नाही. आणि सदर राजेश शिंदेचे डायरेक्ट नरेंद्र दाभोलकर ज्यांना मारलेला आहे त्यांच्याशी डायरेक्ट संबंध आहेत. त्यामुळे हा विषय आतापर्यंत मी पुढं आणला नव्हता, पण आज प्रसारमाध्यमाच्या पुढं पुन्हा आणतोय की नरेंद्र दाभोलकर यांच्या मारेकरीची डायरेक्ट हेच संबंध आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनानं याची दखल घेऊन त्याच्यावरती पुन्हा एकदा कारवाई करावी एवढीच अपेक्षा बाळगतो. आणि महिलांची बदनामी केलेली आहे, कराड शहरामध्ये कुठलीही गोष्ट ते करू शकतोय, त्यामध्ये आपल्यालाच त्रास होणार आहे. त्यामुळं आत्ताच त्याच्या मुसक्या आवळणं गरजेचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.